आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पोलीस अंमलदारांना अंबड पोलीस ठाणे हद्दीत गेल्या काही दिवसांपासून शेळ्या व बोकड चोरीला जात असल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने तपास सुरू केला असता मारुती स्विफ्ट कारमधून शेळ्या व बोकड चोरून नेणारे तोहिद अमन खाटीक, राहणार लेखानगर सिडको, तसेच मनी बहादूर रामसच यादव, राहणार शिवाजी चौक सिडको यांना गोपनीय माहितीवरून लेखानगर सिडको येथे सापळा रचत अटक केली. त्यांना चौकशी दरम्यान अंबड गावातून शेळ्या व बोकड चोरल्याची त्यांनी कबुली दिली. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली 7 लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची स्विफ्ट हस्तगत करत पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे प्रभारी अधिकारी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास श्रीसागर, राजाभाऊ गांगुर्डे, गुलाब सोनार, संजय सानप, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, परवीन वानखेडे, सुनील खैरनार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, Nashik.